Nagpur या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सीताबर्डी ते खापरी अशी Nagpur मेट्रोची सफारी करून प्रवाशांशी संवाद साधला आहे. यावेळी शहरातील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी मेट्रोचा प्रवाशांनी जास्तीत जास्त वापर करण्याचे आवाहन त्यांनी नागरिकांना केले आहे.
यावेळी मेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हार्डीकर, संचालक अनिल कोकाटे, राजीव त्यागी तसेच सारंग गडकरी यांची उपस्थिती होती. मेट्रो रेल्वेकडून असलेल्या अपेक्षा आणि सूचना पवार यांनी प्रवाशांकडून जाणून घेतल्या. मेट्रो रेल्वेमुळे वेळेची आणि पैशाची बचत होत असल्याचे सुमित मोरे यांनी सांगितले आहे. इतर प्रवाशांनी देखील मेट्रोबाबत समाधान व्यक्त केले. यावेळी उपमुख्यमंत्र्यांनी आनंद व्यक्त केला. केंद्र आणि राज्याकडून मेट्रो रेल्वे प्रकल्पात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली जात आहे. त्यानुसार प्रवाशांना आवश्यक सोयी सुविधा पुरवण्याचे तसेच स्वच्छतेची सवय लावण्याच्या सूचना पवार यांनी मेट्रो रेल्वे प्रशासनाला दिल्या आहेत. तत्पूर्वी त्यांनी सीताबर्डी इंटरचेंज स्थानकाची पाहणी केली तसेच येथील दुकानदारांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रतिनिधी मंगेश उराडे, NTV news Marathi, Nagpur.